गंगा लाड.
काय विषय आहे?
घरावर अतिक्रम करायला लागलेत, मला उठव म्हणतात, धमकी देतात आणि मला म्हणतात की पैसे घेऊन उठ इथून. पण मला पैसे नाही पाहिजेत, मला घर पाहिजेत. घरात मला सहारा नाही आहे कुणाचा. आणि असे म्हणतात की DCP घेऊन येतो, नाही जरी निघालीस तर तू DCP घेऊन येतो, तुझं घर उडवतो, असं मला धमकी द्यायला लागले. माझं काय का असं मला सहारा पाहिजेत, मला त्या जागेवर राहायलाच पाहिजेत. मला ही जागेशिवाय मला पर्याय नाही आहे. मला पोलिसाशिवाय मला सहारा कोणाचा नाही आहे. आणि मला जरी काही जरी झालं तर मग मला कोणी जिम्मेदार आहे?
काढायला लागलेत घर आमचे, उद्ध्वस्त करतो म्हणा लागलेत. ही दादागिरी गुंडगिरी करून आमच्या अंगावर घालायला लागलेत. DCPनं 2 दिवसात घरं काढणार म्हणा लागलेत आमचे. ही धमकी द्यायला लागलेत, मारतो हाणतो करायला लागलेत. हा, खाली पैसे 2-2.5 लाख रुपये घ्या आणि जागा खाली करा म्हणतात बिगर नोटीसचं. 50-60 वर्ष झालं इथं राहतो आम्ही.
मागणी काय आता?
आम्हाला सोडायची नाही. हा, नगरपालिकेची जागा आहे, कागदपत्र सगळे क्लिअर आहेत.
शहरातील पाण्याच्या टाकीजवळ आमचे 50, 60, 70 वर्षापासून घरं आहेत त्या ठिकाणी. त्या ठिकाणी आम्ही बरेच आमची आई वगैरे वडील वगैरे राहत होते त्या ठिकाणी. त्या ठिकाणातून आम्हाला काही काढण्याचा प्रयत्न चालू आहे, तरी त्याची शासनानं आमची दखल घेऊन आम्हाला योग्य तो न्याय द्यावा.
50 वर्ष झालं आम्ही तर लई हे करतो बघा, मेहनत करतो, काढू नका बघा आम्हाला, तिथंच आहे तिथं जाग्यामध्ये ठेवा. आजारी आहेत आम्ही, एकटा आहे मला आहे तिथंच आम्हाला ठेवू द्या.
काय नाही, आमची आमची जागा आम्हाला द्यायची, दुसरं काय सुद्धा नको आम्हाला. काय सुद्धा नको आम्हाला, आमची आमची जागा फक्त द्यायची आम्हाला. हा, त्यांनी आता बुलडोजर आणणार आहे ती आणि उठवणार आहे ती आम्हाला.
पालकमंत्र्याला भेटलो आम्ही आता. ते आम्ही लहान होतो, आम्ही तर राहत होतो, 60-70 वर्ष झाली. त्यांनी दमदाटी करायला लागले, JCB आणतो, हे आणतो, आणि आम्हाला पोलीस संरक्षण द्या. किती दिवस आम्ही राहिलेलो आहोत, आम्हाला तिथंच पाहिजे जागा, आम्हाला जागा तीच पाहिजे, आम्हाला दुसरी जागा नाही आम्हाला पाहिजे.
नाव काय?
बोंबल्या जिजामाता नगर, पाण्याच्या टाकी समोर जागा आहे, शुक्रवार पेठ. असं.
आता मागणी काय आहे तुमची?
जागा आम्हाला जागा पाहिजे, हाय ती राहते जागा पाहिजे. 50 वर्ष झालं आम्ही राहतो, 50-60 वर्ष.